शिवछत्रपती जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वाचनालय आणि अभ्यासिका इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने डाळिंबे आड मैदान इंदिरा कन्या प्रशाला येथे नव्याने बांधण्यात आलेल्या अभ्यासिका व वाचनालयाच्या इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले असून बुधवारी या नूतन इमारतीची महिलांच्या हस्ते वास्तुशांती करण्यात येऊन अभ्यासिका व वाचनालय सुरू करण्यात आले. यावेळी पूजेसाठी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुभाष पवार यांनी सपत्नीक यजमानपद भूषविले. यावेळी महामंडळाच्या सर्व ट्रस्टी सदस्यांच्या पत्नींच्या हस्ते राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या मूर्तींची पूजा करून अभ्यासिका व वाचनालयाची सुरुवात करण्यात आली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख, ट्रस्टचे अध्यक्ष पद्माकर काळे, जन्मेजय राजे भोसले, दिलीप कोल्हे, शिवाजी घाडगे, पुरुषोत्तम बर्डे, चंद्रकांत वानकर, राजन जाधव, श्रीकांत घाडगे, विक्रांत वानकर, विनोद भोसले, ज्ञानेश्वर सपाटे, अनिकेत पिसे, श्रीकांत डांगे, प्रीतम परदेशी यांच्यासह शहराच्या विविध परिसरातील शिवजन्मोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बांधकामासाठी आमदार सुभाष देशमुख आणि शिवसेनेचे नेते मनीष काळजे यांनी जिल्हा नियोजन समितीतून ऐंशी लाख रुपये, माजी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि माजी नगरसेवक विक्रांत वानकर यांच्या निधीतून प्रत्येकी दहा लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे.